जळगांव शहरातून जाणाऱ्या महामार्गावर helmet सक्तीवरून त्यांची अंमलबजावणी आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आली आहे. helmet सक्तीमध्ये 244 विना helmet दुचाकीस्वारांना दंडात्मक कारवाई त्यांच्यावर करण्यात आली असून यापैकी 20 जणांनी रोख दंड भरला आहे. जळगाव वाहतूक पोलिसांनी सकाळ व संध्याकाळ अशा दोन सत्रात शहरातील शिवकॉलनी, ITI, Akashvani चौक, राष्ट्रवादी कार्यालय या परिसरात विना helmet एकूण 244 दुचाकीस्वारांवर कारवाई केली आहे. प्रत्येक 1000 रुपये असा 2,24,000 रुपये दंड करण्यात आला असून यामध्ये 20 जणांनी रोख दंड भरला असून 224 जणांचे दंड भरणे बाकी आहे. पहिल्या वेळेस विना helmet मिळून आल्यास 1000 रुपये दंड असून तोच दुचाकीस्वार दुसऱ्यांदाही विना helmet मिळून आल्यास 1500 रुपये दंड केला जाणार आहे. विना हेल्मेटधारी दुचाकीस्वारांसह ट्रिपल सीट व अन्य प्रकारे वाहतूक नियम मोडणाऱ्या 52 वाहनधारकांवरही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये 43,000 रुपये दंड करण्यात आला आहे. विना helmet 244 दुचाकीस्वारांवर ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.